नमस्कार. आता शेवटी देवी आई ही जानकी आणि ऋषिकेशच्या मदतीसाठी धावून आलेली आहे. आता लकी ड्रॉच्या चिठ्ठ्यामधून ऐश्वर्यालाच ते सर चिठ्ठी काढायला सांगतात. ऐश्वर्या मोठ्या माझामध्ये त्यातून चिठ्ठी काढत असते, कारण तिला असं वाटतं की जानकी आणि ऋषिकेशची चिठ्ठी येणारच नाही, कारण तिने ती चिठ्ठी खाली फेकून दिलेली असते, म्हणून ती मुद्दाम मोठ्या माझामध्ये ती त्यातून एक चिठ्ठी काढत असते. आता अवंतिका, सौमित्र, ऋषिकेश, जानकी सर्वच गावकरी हे हात जोडून देवाचा धावा करत असतात की देवा, देवी आई जानकी आणि ऋषिकेश दादांची चिठ्ठी येऊ दे. आता सर्वजण देवाचा धावा करत असतात. सारंग घाबरलेला असतो, जर जानकी आणि ऋषिकेशची चिठ्ठी आली तर काय करायचं. ऐश्वर्याला माहीत असतं की ती चिठ्ठी येणारच नाही. अंशुमन विचारे म्हणतात चला आता ऐश्वर्या मॅडमनी तर चिठ्ठी काढलेली आहे, आता ती ते जज मॅडमना नेऊन देतात आणि त्या मॅडम चिठ्ठी ओपन करतात तर काय, त्यावर जानकी ऋषिकेशचं नाव असतं. जज मॅडम म्हणतात आता स्पर्धेमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून ही जोडी येत आहे, त्या जोडीचं नाव आहे जानकी ऋषिकेश रणदिवे. आता मात्र ते ऐकून सगळ्यांनाच मोठा आनंद होतो. सौमित्र, अवंतिका, जानकी, ऋषिकेश नाचायलाच लागतात. मात्र ऐश्वर्याच्या आणि सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण ऐश्वर्याने जानकी आणि ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी काढलेली असते. ऐश्वर्या सारंगला म्हणते, हे कसं शक्य झालं, मी जानकी ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी कशी काढली? तेव्हा लगेच धावत येऊन ऐश्वर्या जज मॅडमच्या हातातली चिठ्ठी खेचून घेते आणि बघते तर काय, खरंच जानकी ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी असते. आता देवी आईने जानकी ऋषिकेशची मनोकामना ऐकलेली असते आणि त्यांच्यासाठी ती धावून आलेली असते, कारण ते प्रामाणिकपणे या खेळात खेळत असतात म्हणून. आता मात्र ऐश्वर्या आणि सारंगला मोठा धक्काच बसतो की असं कसं झालं, असं कसं होऊ शकतं, तुम्ही तर ती चिठ्ठी फेकून दिली होतीत ना, मग दादा वहिनीची चिठ्ठी कशी काय आली? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मला सुद्धा काय माहीत आता कशी आली ती, मी तर त्यांची चिठ्ठी हातात घेऊन खाली फेकून दिली होती, तेच मला पण समजत नाहीये. आता जानकी ऋषिकेशला तर इतका आनंद झालेला असतो ना, खूपच. मग जानकी ऐश्वर्याजवळ येते आणि म्हणते, काय म्हणाली होतीस काल की तू जिंकली, तुझ्या हातात तू ट्रॉफीची स्वप्न बघते, बोलली होती ना मी ही स्पर्धा जिंकणार तर मीच, तू आहे ना तू खूप ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जगतेस, तुझा हा ओव्हर कॉन्फिडन्सच तुला हरायला भाग पाडणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. आता फायनलमध्ये तुझ्यासोबत मी खेळणार आहे जानकी ऋषिकेश रणदिवे, कशी तुला तोंडावर पाडते आणि कशा तुझ्या झिंजा उपटते ना आता त्या फायनलमध्ये बघच. आता मात्र ऐश्वर्या आणि सारंग हादरून जातात. आता ऐश्वर्याला काय बोलायचं समजत नाही. जानकी म्हणते, काय झालं, बोबडी वळाली वाटतं आता, आता तोंडातून शब्द फुटत नसेल सशाच्या, ससा जिंकणार होता ना, कधीच शक्य नाही, जिंकणार हे कासवच, बघतच बस. मग ऋषिकेश जानकीजवळ येतो आणि म्हणतो, जानकी चल, कुठे या मूर्खांच्या नादी लागते, आपल्याला पुढच्या राऊंडची तयारी करायची आहे. तेव्हा ओवी धावत येऊन ऋषिकेश आणि जानकीला मिठी मारते आणि त्यांचं अभिनंदन करते. आई बाबा तुमची निवड झाली, मला खूपच आनंद होतोय. सौमित्र, अवंतिका, गावकरी सगळे जानकी वहिनीला डोक्यावर घेतात. आता ते बघून ऐश्वर्या आणि सारंगला राग येतो. दोघेही पाय आपटत आपटत घरी निघून येतात. इकडे आजीला वाटत असतं की जानकी आणि ऋषिकेशची चिठ्ठी येणारच नाही, ऐश्वर्या आणि माझा गुंड्या सारंगच जिंकणार. पण दोघंही तावातावात घरी येतात. आजी धावत धावत हसत येते आणि म्हणते, काय झालं, हरले हरले ते जानकी ऋषिकेश? तेव्हा लगेच ऐश्वर्या त्यांच्यावर ओरडते आणि म्हणते, गप्पा बसा, काय बडबड करताय तुम्ही? अहो त्यांचीच चिठ्ठी आली, ते सिलेक्ट झाले या खेळासाठी. तेव्हा आजीला देखील धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.